दिनांक सत्तावीस जानेवारी दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग ओवी क्रमांक एकशे एकवीस ते एकशे पन्नास. या यज्ञक्रिया उचिता यज्ञेशी हवन करिता हुतशेष स्वभावता उरे जे जे ते सुखे आपले घरी कुटुंबेसी भोजन करी की भोग्यची ते निवारी कल्मषाते ते यज्ञावशिष्ट भोगी म्हणून सांडिजे तो अधि जयापरी महारोगी अमृतसिद्धी की तत्वनिष्ठ जैसा नागवे भ्रांतिलेशा तो शेष भोगी तैसा नाकळे दोषा म्हणून स्वधर्मे जे अर्चे ते स्वधर्मेची विनियोगीजे मग उरे ते भोगिजे संतोषेजी. हे वाचुनी पार्था रहाटो नई अन्यथा ऐसी आद्य हे कथा श्री मुरारी सांगे. जे देहची आपण पे मानिती आणि विषयांते भोग्य म्हणती या परते न स्मरती आणिक काही. हे यज्ञोपकरण सकळ नेन तसा ते बरळ अहम बुद्धी केवळ भोगू पाहते. इंद्रिय रुची सारिखे करविती पाकनिके ते पापिये पातके सेविती जान. संपत्ती जात आगवे हे हवन द्रव्य मानावे मग स्वधर्म यज्ञे अर्पावे आदिपुरुषी. हे सांडोनिया मूर्ख आपण पेया लागी देख निपजवती पाक नानाविधी. जीही यज्ञ सिद्धी जाये परेशा तोषु होय ते हे सामान्य अन्न होय म्हणोनिया. हे न म्हणावे साधारण अन्न ब्रह्मरूप जाण जे जीवन हेतु कारण विश्वायया. अन्नाद भवन्ति भूतानि पर्जन्यात् संभव यज्ञात भवति पर्जन्यो यज्ञ कर्म समुद्भव. कर्मो ब्रवद्भवं विद्धि ब्रह्माक्षर समुद्भवं तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम्. अन्नास्तव भूते प्रवहो पावती समस्ते मग अर्जुनो या अन्नाते सर्वत्र प्रसवे. तया पर्जन्या यज्ञ जन्म यज्ञाते प्रगटी कर्म कर्मासे आदि ब्रह्म वेदरूप. तया वेदाते परात्पर प्रसवतसे अक्षर म्हणून हे चराचर ब्रह्म ब्रह्मबद्ध. परिकर्माची मूर्ती यज्ञी अधिवासु श्रुती एके सुभद्रापती अखंडगा. एवं प्रवर्तती चक्रं नानुवर्तयतीह अघायुरिंद्रिये रामो मोघं पार्थ स जीवती. ऐसी हे आदि परंपरा संक्षेपे तुझ धनुर्धरा सांगितली या अध्वरा लागुनिया. म्हणून समूळ हा उचितु स्वधर्मरूप कृतु नानुष्टी जो मत्तु लोकिये तो पातकांची राशी जान भार भूमीसी जो कुकर्मे इंद्रियांसी उपेगा गेला.
ते जन्म कर्म सकळ अर्जुना अतिनिष्फळ, जैसे का अभ्रपटळ अकाळींचे, का गळास्तन अजेचे, जैसे जियाले देखे तयाचे, जया अनुष्ठान स्वधर्माचे घडेची ना. म्हणून एके पांडवा हा स्वधर्मू कवने न सांडावा, सर्व भावे भजावा हाची एकू. हागा शरीर जरी जाहले तरी कर्तव्य ओघे आले, मग उचित का आपुले ओसंडावे. परिसपा सव्यसाची मूर्ती लाहुनी देहाची, खंती करीती कर्माची ते गावंडे गा. यस्वात्मरतिवे स्वादा तत्तुर्पश्य मानवा, आत्मनेव च संतुष्टस्तस्य कार्य न विद्यते. देखे असते देहधर्मे एत तोची एकूण लिंपे कर्मे, जो अखंडित रमे आपण पाची. जे तो आत्मबोधे तोषला, तरी कृतकार्य देखे झाला, म्हणून सहजे सांडवला कर्मसंगा. नैव तस्य कृतेनार्थो नाकृतेह कश्चन, न चांस सर्वभूतेषु कश्चिदर्थ व्यापाश्रय. तृप्ती जालिया जैसी साधने सरती आपेसी, देखे आत्मतुष्टी तैसी कर्मे नाही. जववरी अर्जुना तो बोधू भेटेना मना, तवची या साधना भजावे लागे. तस्मादसक्त सततं कार्य कर्म समाचर, असक्तो ह्यचरन् कर्म परमाप्नोति पुरुषः. म्हणून तू नियतू सकळ काम रहितू, होऊनिया उचितू स्वधर्मे राटे. जे स्वधर्मे निष्कामता अनुसरले पार्था, ते कैवल्य पद तत्वता पातले जगी. अर्थ, या विहित कर्माच्या आचरणावरून यज्ञाने यज्ञपुरुषाच्या ठिकाणी यजन करून जे जे यज्ञशेष सहजच राहील त्याचे आपल्या घरी आपल्या कुटुंबासह सेवन करतो, ते सेवनच त्याच्या पापाचा नाश करते असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. पुढे ते यज्ञातील अवशेष तो भोगतो, म्हणून ज्याप्रमाणे अमृताच्या सेवनाने महारोगही पळून जातात त्याप्रमाणे पातके त्याला सोडून जातात, किंवा ब्रह्मनिष्ठांना शोक मोह इत्यादी गांजत नाही त्याप्रमाणे यज्ञातील शेष भोगणारा पापाच्या तडाख्यात सापडत नाही. म्हणून जे स्वधर्माने मिळवावे ते स्वधर्मासाठीच खर्च करावे, मग शिल्लक जे राहील त्याचा संतोषाने उपभोग घ्यावा. अर्जुना, याच्याशिवाय दुसरे अन्य वर्तन करू नये. अशी ही सृष्टीच्या आरंभीची कथा श्रीकृष्णाने अर्जुनास सांगितली. आपण देहच आहोत असे मानून जे लोक विषय हे भोग्य वस्तू आहे असे समजतात आणि ज्यांना या पलीकडे दुसरे काहीच कल्पना नसते, ते बहकलेले लोक अहंकार बाळगून यज्ञाचे साधन असलेले जे धन त्याचा स्वतःसाठी उपभोग घेतात. जे जे इंद्रियांना आवडते त्या साऱ्यांचा ते संग्रह करतात. ते पापी लोक या पदार्थाच्या रूपाने वस्तुता पापच सेवन करतात असे समज. वस्तुता आपली जेवढी संपत्ती आहे ती सारी यज्ञात उपयोगी पडणारी सामग्री आहे असे समजावे व मग ती स्वधर्मरूपी यज्ञाने परमेश्वराला अर्पण करावी. हे सर्व सोडून मूर्ख लोक स्वतःसाठीच नाना प्रकारची पक्वान्ने तयार करतात.
ज्या अन्नाच्या योगाने यज्ञ सिद्धीला जातो आणि परमात्मा संतुष्ट होतो ते हे अन्न कमी योग्यतेचे नाही, म्हणून ते अन्न सामान्य समजू नये. अन्न हे ब्रह्मरूप आहे असे समज, कारण की अन्न हे सर्व जगाला जगण्याचे साधन आहे. हे सर्व जीव अन्नामुळे वाढतात व अन्न पावसामुळे उत्पन्न होते. तो पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो व तो यज्ञ कर्मापासून प्रगट होतो आणि त्या वेदांची उत्पत्ती परात्पर व अविनाशी अशा ब्रह्मापासून होते. म्हणून वेदरूप ब्रह्म हे कर्माचे मूळ आहे. हे स्थावर जंगमात्मक विश्व ब्रह्मात गोवलेले आहे. अर्जुना एक परंतु मूर्तिमंत कर्मरूप यज्ञामध्ये वेदांचे नित्य राहणे आहे. अर्जुना, याप्रमाणे ही मुळातली परंपरा तुला या यज्ञाकरता थोडक्यात सांगितली. म्हणून तो उन्मत्त पुरुष या लोकांमध्ये योग्य अशा स्वधर्मरूपी यज्ञाचे पूर्णपणे आचरण करणार नाही. जो वाईट आचरण करून इंद्रियांचे केवळ लाड पुरवतो तो पापाचा राशी असून भूमीला भार आहे असे समज. जसे भलत्याच वेळेला जमून आलेले ढग निरुपयोगी असतात, त्याप्रमाणे अर्जुना त्यांचा जन्म व कर्म निष्फळ आहे किंवा ज्यांच्या हातून आपल्या धर्माचे आचरण होत नाही त्यांचे जगणे शिळीच्या गळ्याला आलेल्या स्तनाप्रमाणे निरर्थक आहे असे समज. म्हणून अर्जुना एक, आपला धर्म कोणी सोडू नये. काया वाचा मनाने या स्वधर्माचेच आचरण करावे. शरीर धारण केल्यावर मग कर्तव्य ओघानेच येते. मग विहित कर्म कशासाठी टाकून द्यावे? अर्जुना, मनुष्य शरीर मिळाले असता जे कर्माचा कंटाळा करतात ते मूर्ख व अडाणी समजावेत. पहा, जो सदैव आपल्या स्वरूपात रममाण असतो तोच एक या जगात देहधर्माने युक्त असूनही कर्माने लिप्त होत नाही, कारण की तो आत्मज्ञानाने संतुष्ट होऊन कृतकृत्य झालेला असतो. म्हणून त्याचा कर्माशी संबंध सहज तुटलेला असतो. ज्याप्रमाणे पोट भरल्यावर स्वयंपाक करण्याचा खटाटोप सहजच संपतो, त्याप्रमाणे आत्मानंदाच्या तृप्तीत कर्माची खटपट सहजच संपते. अर्जुना, जोपर्यंत ते ज्ञान अंतःकरणात उत्पन्न होत नाही तोपर्यंत या साधनाची खटपट करावी लागते. म्हणून तू सर्व आसक्ती टाकून दे आणि निरंतर उचित जो स्वधर्म त्याप्रमाणे वाग. अर्जुना, जे निष्काम बुद्धीने स्वधर्माचे आचरण करतात ते या जगात श्रेष्ठ अशा मोक्षपदाला प्राप्त होतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.